श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे sankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या संकष्ट चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की या दिवशी भगवान श्री गणेशाने माता पार्वतीला वरदान दिले होते की या दिवशी जी पण महिला उपवास व्रत करेल तिच्या मुलाला आयु आरोग्य लाभेल, तसेच त्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती देखील होईल. तर आता आपल्याला या दिवशी उपवास व्रत करणे शक्य असेल तर आवर्जून उपवास करावा किंवा अगदी तुम्ही सेवा केल्या तरी पण चालेल. आता प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. आपली मुलं देखील मेहनत घेतात पण मेहनतीचे त्यांना पाहिजे तसे फळ मिळत नाही किंवा मुलांना वाईट संगत लागलेली असते, त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये आपल्याला आता फरक दिसून येत असतो. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला अनेक चिंता या सतवत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी उठल्यावरती आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा अगदी तुम्ही पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते आणि यानंतर आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू तर ती सेवा ही फलदायी ठरत असते. या दिवशी उंबरठ्यावरती देखील आपण असं पाणी शिंपडायचं आहे, उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून काढायचा आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. तसेच आपल्या दरवाजावरती अगदी शुभ लाभचं स्टिकर हे असेल तरी पण आपण या दिवशी कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या ओल्या कुंकवाने आपण मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ लिहायचं आहे. आपण जर शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामे ही होत असतात. अगदी तुमच्या घरामध्ये जर मुले शुभ लाभ लिहिण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच आवर्जून हे लिहायला सांगावे. तसेच या दिवशी आपण माता लक्ष्मीची पावलं देखील घराबाहेर काढायची आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवघरामध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचनंतर आपल्याला उपाय व सेवा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान श्री गणेशाचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच, तर आपण इथे उपाय करू शकता किंवा मंदिरामध्ये तुम्हाला उपाय करणे शक्य असेल तर तिथे देखील आपण उपाय व सेवा नक्की करू शकता. आता सर्वात प्रथम आपण भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. परत शुद्ध जलाने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील हे तीर्थ ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. मुलांवर येणाऱ्या सर्व समस्या, विघ्न, अडचणी बाप्पा हे दूर करत असतात.
तसेच थोडंसं तीर्थ आपण आपल्या घरामध्ये देखील शिंपडावं. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये तीर्थ शिंपडायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होत असते. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग अगदी मोदक असेल, दुर्वा असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जास्वंदीचं फूल असेल, तसेच बाप्पाला आपण चंदन किंवा अष्टगंध हे आवर्जून लावायचंच आहे. आता यानंतर एक दुर्वा घ्यायची आहे. आता हा उपाय मुलं जर करण्यासाठी तयार असतील तर त्यांच्याच हातून आपण या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायला लावायची आहे. आता दुर्वा मुलांनी हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर गणपती अथर्वशीषचं एक वेळा पठण करायचं आहे. आता गणपती अथर्वशीष म्हणणे खूप अवघड वाटत असेल अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केला तरी पण चालेल. आणि यानंतर मुलांनी ही दुर्वा बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती कठीण इच्छा बाप्पा लवकरात लवकर पूर्ण करतात अशी मान्यता आहे. त्यानंतर मुलांनी बाप्पाकडे प्रार्थना करायची आहे की मला अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे, नोकरीमध्ये यश मिळू दे, जी काही अडचणी अडथळे संकटे आहे तर त्याबद्दल मुलांनी बाप्पाला सांगायचं आहे. आता यानंतर एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय घरातील आई किंवा आजी मुलांसाठी नक्कीच करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. या उपायासाठी आपल्याला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहे. आता मूग घेताना ते अख्खे असावे, कुठेही अर्धे असतील किंवा तुटलेले असतील असे हिरवे मूग आपल्याला घ्यायचे नाही. अख्खे हिरवे मूग एकशे आठ घ्यायचे आहे, एका वाटीमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक हिरव्या रंगाचं कापड देखील घ्यायचं आहे. आता हे हिरव्या रंगाचं कापड आपण बाप्पाच्या समोर ठेवायचं आहे आणि ही वाटी आपण हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर एक हिरव्या मुगाचा दाणा आपण हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि तो मुगाचा दाणा त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचा आहे. परत एक दाणा आपण हातामध्ये घ्यावा, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणावा आणि तो दाणा परत त्या कपड्यावरती ठेवायचा आहे. अशाच प्रकारे आपण एकशे आठ वेळा ओम गण गणपतये हा मंत्र म्हणत ते हिरवे मूग आपण त्या कपड्यावरती अर्पण करायचे आहे. आता त्यावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. तसेच आता त्याची आपल्याला पोटली बनवायची आहे. ही पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग मुलांबाबत तुम्हाला ज्या काही समस्या असतील, अगदी मुलांना संतान प्राप्ती होत नसेल, मुलांना नोकरी मिळत नसेल, मुलांचा विवाह हा जुळून येत नसेल किंवा त्यांची अभ्यासात प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने गणपती बाप्पाला आपण सांगायचं आहे. किंवा अगदी मुलांना आजारपण मागं लागलेले आहे, नजरबाधा झालेली असेल तर जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावं. आता आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही, अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, कारण की प्रत्येकाला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही आणि आपण जर त्यांना सांगितले तर आपला उपाय देखील सफल ठरत नाही. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर ही पोटली आपण बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. आता ही पोटली आपल्याला तिथेच राहून द्यायची आहे. अगदी तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता किंवा जर सकाळी वेळ मिळाला नाही तर तुम्ही सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल.
आता संध्याकाळी अगदी तुम्ही जेव्हा झोपायला जाता तेव्हा ती पोटली आपण बाप्पाच्या चरणाजवळून उचलायची आहे आणि आपली मुले जिथे झोपतात मुलांच्या उशीखाली ही पोटली ठेवायची आहे. आता मुले जर बाहेरगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस काय करावे, तर मुले आल्यानंतर त्यांचा वावर जास्त ज्या ठिकाणी असतो, मग बेडरूममध्ये असेल किंवा हॉलमध्ये असेल तर अशा ठिकाणी ही पोटली ठेवायची आहे किंवा अगदी तुम्ही घरामध्ये एखाद्या स्वच्छ जागी ही पोटली ठेवू शकता. फक्त जिथे जास्त उजेड आहे अशाच ठिकाणी आपण ही पोटली ठेवायची आहे. अंधारामध्ये, अंधाऱ्या खोलीमध्ये ही पोटली आपल्याला ठेवायची नाही, याची काळजी घ्यायची आहे. आता तिथे आपण जेव्हा पोटली ठेवत असतो तेव्हा आपण आपल्या मुलांचे नाव घ्यायचे आहे. आता जर तुम्हाला दोन मुले असतील तर अशा प्रकारच्या आपल्याला दोन पोटल्या बनवायच्या आहे. अगदी एक मुलगा एक मुलगी असेल तरी पण आपण दोन पोटल्या या बनवायच्या आहे. आता एका मुलासाठी आपण ही पोटली बनवली असेल तर त्याच्या उशाखाली ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, आपण अंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपण ही पोटली तिथून उचलायची आहे आणि आपल्या इथे जिथे पण जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे आपल्याला ही पोटली घेऊन जायचं आहे. मग अगदी गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीचं मंदिर असेल, भोलेनाथांचं मंदिर असेल किंवा इतर कोणतंही मंदिर असो, तिथे गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो हा आपल्याला बघायला मिळतोच, तर तिथे आपण जायचं आहे. तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तेल टाकू शकता. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग एकवीस दुर्वाची जोडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, जास्वंदीचं फूल असेल तर या सर्व वस्तू तुम्ही बाप्पांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर ही पोटली आपण आपल्या दोन्ही हाताने पकडायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा मुलांच्या मागे आजारपण सतत आहे, मुलं घरामध्ये भांडणतंडे वादविवाद करतात, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता आपण घरी असताना जे सांगितलं होतं तेच आपण परत बाप्पासमोर व्यक्त करायचं आहे. त्यानंतर ही पोटली आपल्याला तिथे बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. आता ही पोटली आपल्याला तिथून घरी आणायची नाही, तर ही पोटली आपल्याला तिथेच राहून द्यायची आहे. आता ही पोटली तिथे ठेवल्यानंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. मग तिथेच तुम्ही मंदिराच्या परिसरामध्ये बसून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. आता हा उपाय करून झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. तसेच मंदिरामध्ये जप करणे शक्य नसेल तर घरी येऊन देखील जप हा करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.